shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. इन्सानियत अभियानाअंतर्गत खादिम ए मुफ्ती सलीम यांच्या मार्गदर्शनाखाली इन्सान ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन चांद सुलतान हायस्कूल येथे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये शहरातील व जिल्ह्यातील सर्व धर्मीय समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन एकमेकांना शुभेच्छा देत होते. यावेळी खासदार निलेश लंके, खादिम ए इन्सानियत अभियानाचे मुफ्ती सलीम, वसंत लोढा, जयंत वाघ, बाळासाहेब बोराटे, जंगम देवा आदी उपस्थित होते. अहिल्यानगर मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील पंडित यांना यंदाच्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाच्या 63व्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या अध्यक्षपदाचा बहुमान मिळाला. प्राध्यापक पंडित यांच्या अध्यक्षतेखाली दापोली येथे हे 2 दिवसीय अधिवेशन कोकण कृषी विद्यापीठात नुकतेच उत्साहात यशस्वीपणे संपन्न झाले. यावेळी अधिवेशनाचे अध्यक्ष सुनील पंडित यांच्या हस्ते ध्वजवंदनाने अधिवेशनास सुरुवात झाली. नगर मनमाड रोडवरील सावेडी नाका परिसरातील दिवंगत काकासाहेब मस्के नर्सिंग कॉलेजचा बांधकाम व्यावसायिकाने न्यायालयाच्या आदेशाने पोलीस संरक्षणात सायंकाळी ताबा घेतला. अचानक घेतलेल्या या ताब्यामुळे विद्यार्थी, प्राध्यापक यांची हवालदिल झाल्यासारखी परिस्थिती होती. नगर मनमाड रोडवरील सावेडी नाका परिसरात दिवंगत Kakasaheb Maske memorial foundation nursing महाविद्यालय आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत मोठ्या आवाजात डीजे वाजवण्यात आले. ध्वनी प्रदूषण केल्याने डीजे जप्त करून तोफखाना पोलीस ठाण्याच्या आवारात ठेवण्यात आला. हे डीजे पोलिसांनी बुधवारी सोडले, पण डीजे घेऊन जात असताना ट्रॉलीचं चाक पोलीस ठाण्याच्या आवारात निखळले. त्यामुळे टेम्पो बोलावून साऊंड टाकण्यात आले. मिरवणुकीत डीजे वाढवण्यावर ज्यांचा जोर होता तोच जोर त्यांना साऊंड उचलण्यासाठी लावावा लागला. अहिल्यानगरचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सौरभ हराळ यांना दिल्ली येथे परिषदेत यंग रिसर्च अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी doctor Narmada Sharma, doctor Parth Vishwas, doctor Prashant Bawankule, doctor Santosh Honavar आदी उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.